मित्रांनो, आज आपण अ, मे मेहुल वाघ यांची अ, शुगर चेक केली आहे. स्टार्टिंग शुगर आहे दोनशे चौतीस. आता आपण त्यांना रिचवेचं sugar sugar free lotion rubbing करायला देत आहोत.
हात पुढं करा. आज आपण रिचवे सोल्युशनच्या ऑफिसमध्ये आहे. हा जो मुलगा आहे याला दोन टाईम इन्सुलिन चालू आहे. शुगरचा जो टाईप वनचा जो प्रकार आहे तो प्रकार त्यांना आहे. आता त्यांची पहिली जी रिडिंग घेतली होती आपण ती दोनशे चौतीस होती. त्याच्यानंतर आपण आपलं शुगर फ्री लोशन जे आहे रिचवे सोल्युशनचं ते त्यांच्या हाताला दिलं होतं रब करण्यासाठी. त्याच्यानंतर जी जी शुगर आहे ती एकशे सदुसष्ट आलेली आहे. म्हणजेच त्याच्या बीटासेल ह्या आपल्या प्रोडक्टला सपोर्ट करतायत. असं जर त्यांनी एक महिना, दोन महिने, तीन महिने जर हे प्रोडक्ट वापरलं तर शंभर टक्के त्याचं जे बीटासेल आहे ते ॲक्टिव्ह होणार आहे आणि त्याच्या बॉडीत इन्सुलिन बनणार आहे, त्याला वरतून घेण्याची गरज राहणार नाही. असं हे जबरदस्त हे प्रोडक्ट्स आहे. Okay, thank you.